नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील बिंजोडचा बादशाह, भारत केसरी, हिंद केसरी मथुर. मित्रांनो, मथुरची कालच कानावर बातमी पडली की आपला मथुर हिंद केसरी कोरेगाव मैदानात पळणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला तर सांगू इच्छितो की आपला मथुर 14 तारखेच्या बिंजोड मैदानात 100% पळताना दिसणार आहे. तसेच उद्याच्या 8 तारखेच्या कडाव केसरी मैदानात पळण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, मी ह्यासाठी व्हिडिओ बनवली की आपला भारत केसरी मथुरचा पैरा कोणासोबत नियोजन होतं, कोणासोबत पैरा होता हिंदकेसरी कोरेगाव मैदानासाठी. तर मित्रांनो, आपला मथुरचा पैरा होता जी मागेच मालशिरसला हिंदकेसरी जोडी झाली होती, असं रणजित निंबाळकर सरांचा सर्जा. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आणि मथुर यांचं हिंदकेसरी कोरेगाव मैदानासाठी नियोजन झालं होतं. पण काही कारणास्तव म्हणजेच मथुर आपला 12 तारखेला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पळणार नाही म्हणून हे नियोजन कॅन्सल झालेलं आहे. नाहीतर हिंदकेसरी कोरेगाव मैदानात मथुर आणि सर्जाची जोडी आपल्याला पळताना दिसली असती. असो मित्रांनो, नेक्स्ट हिंदकेसरी मैदानात ही जोडी पळताना आपल्याला दिसू शकते. धन्यवाद मित्रांनो.